रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चंद्रग्रहण हे ज्योतिषशास्त्रात शुभ मानलं जात नाही. यावर्षी पंचवीस मार्च दोन हजार चोवीसला असून या दिवशी चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे सूतक पाळले जाणार नाही. चला तर मग आपण बघणार आहोत ग्रहण काळात गर्भवती महिलांनी कोणती काळजी घ्यावी. वैज्ञानिकदृष्ट्या चंद्रग्रहणात किंवा सूर्यग्रहणात गर्भवती किंवा तिच्या बाळावर कोणताही वाईट परिणाम होत नाही. पण वडीलधारे सांगतात म्हणून आणि आपल्या मनातसुद्धा कोणतीही शंका यायला नको म्हणून ग्रहण पाळले तर काहीच हरकत नाही. कारण गर्भवती स्त्रियांना आपली व आपल्या बाळाची काळजी असते. या दिवसात गर्भवती महिला खूप संवेदनशील होतात, त्यामुळे ग्रहण पाळा पण स्वतःची काळजी देखील घ्या. पंचवीस मार्च दोन हजार चोवीसला चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळ भारतात मान्य केला जाणार नाही. म्हणून गर्भवतींनी ग्रहण पाळले नाही तरी चालेल, पण मनात शंका कुशंका नको म्हणून या दिवशी तुम्ही कोणतेही काम न करता कथा, कादंबरी किंवा देवादिकांची पुस्तके वाचू शकतात. असे केल्याने तुमच्या मनाचे देखील समाधान होईल आणि वडीलधाऱ्यांचा मानसुद्धा राखला जाईल. पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी हे चंद्रग्रहण सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी ते दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसत नसले तरी ग्रहण काळात शास्त्राचे पालन करावे असे सांगतात. धार्मिक दृष्टिकोनातून ग्रहण हे शुभ मानलं जात नाही. या दिवशी मन शांत ठेवून देवाचे ध्यान करावे, असे केल्याने पुण्य वाढते असे मानले जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.